माझे नाव सुहानी तेजप्रकाश टेंभरे आहे, वर्ग चौथा. मी माझ्या वर्ग शिक्षकांचे नाव श्री धपाडे सर आहे. मी एक नाट्यछटा सादर करत आहे. त्या नाट्यछटाचे नाव आहे "आम्हालाही हवाय मोबाईल". माझ्या एकदा एक नाही, मी आता मोठी झाली असं तूच नाही का म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखा एक छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच ना असतो फोन. वा, गमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितला तर म्हणे गरज काय त्याची. ए तायडे, उगीचच काही बोलू नकोस हं. तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्वाचे कामं असतात, महत्वाचे बोलायचे असते. दादाचे फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळण्यासाठी. बोलण्यासाठी काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझे वाढदिवस येतो. मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. अरे, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी आहे घरीच गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं, खूप धमाल करू. हो, आता सगळ्यांना फोनवरच सांगते. बाय. वाव, किती मस्त वाटेल असे फोन करताना. वाव, किती मस्त वाटेल असे फोन करताना. आई, शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली तर सरांची उगीच बोलणी ऐकावी लागतात. त्यापेक्षा पप्पा कसे घरातूनच ऑफिसला फोन करतात, तसा सरांना शाळेत फोन करूया. हॅलो, गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्वाचे काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येणार शाळेत. Thank you sir. खूप कामं करता येतात अशी. तू सांग ना बाबांना, ताईच्या वेळी नाही का तूच सांगितलेस बाबांना. ताई तुझी लाडकी आणि मी काही दोडकी आहे का ग? अगं, आता तुझ्याकडे नसला म्हणून मलाही नको का मोबाईल? माझा मोबाईल आला की तो आपण दोघे मिळून वापरू नक्की. आजी, तू नको आईला रागवूस. काय म्हणतेस? तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचे भानच नसतं. मोबाईल फोनामुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतो. तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात असं, आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा आधी आमच्या हातात मोबाईल. पप्पांना तर सांग, बघू काय होते ते. जय हिंद, जय भारत.